मित्रांनो, आपण कितीतरी इतिहास भारतामध्ये बघतो, पण तुम्हाला असं कधी कधी वाटतं असेल की हा इतिहास कुठे लिहिला जात असेल, पुस्तकात, शिलालेखात किंवा दुसरं कुठेतरी. मला तर असं वाटत नाही, कारण इतिहास लिहिला जातो मातीच्या उष्ण थरात, डोंगराच्या कुशीत आणि त्या उष्णतेत आज मी जिथे पाऊल ठेवणार आहे अशा ठिकाणी. हा मित्रांनो, मी आता आहे उमरगाव गुजरातमध्ये आणि असं एका जागेच्या शोधात आहे जिथे पाणी उकळतं पण मन शांत होतं. हा मित्रांनो, हा प्रवास आहे वज्रेश्वरीच्या गरम पाण्याच्या कुंडाकडे. आता मी निघालोय उंबरगाव गुजरातमधून. वाटेमध्ये असं वाटत होतं की पाऊस कधी पडू शकतो, कारण ढगाळ वातावरण होतं. सूर्य ढगाच्या मागे लपला होता, परंतु जे सुंदर दृश्य होतं त्याला बघून आम्ही हरवून गेलो होतो. आता वज्रेश्वरी देवीचं मंदिर माझ्यासमोर उभं आहे, पण जिथे मी आलोय ती केवळ देवीची मूर्ती बघण्यासाठी नाही. मी आलोय या जमिनीखाली ढगढगत असलेल्या इतिहासाला स्पर्श करायला. हा मित्रांनो, सामान्य वाटणाऱ्या या कुंडामध्ये आहे एक अशा ऊर्जेची कहाणी जी आजही थांबलेली नाही. तुम्हाला वाटत असेल की हे 60 कुंड काय एकदम सिंपल आहे, साधारण असतील, पण यामागे जो इतिहास आहे किंवा यामागे जे महत्त्व आहे ते जर तुम्हाला माहिती पडला तर तुम्ही पण इथे यायला इच्छुक असाल. मित्रांनो, हा गाव छोटा आहे, परंतु या गावामागे जो इतिहास आहे तो ऐकण्यासारखा आहे. वेट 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 मित्रांनो, तुम्ही आता हे 60 कुंडाविषयी तर बघितलंच, पण तुम्हाला प्रश्न पडला तर असेल की गरम पाणी नक्की कुठून येतंय, हे नैसर्गिक आहे की याच्या पाठी काही सायन्स आहे, हे आता आपण जाणून घेऊया. या पाण्याचा उगम एका अद्भुत नैसर्गिक घटनेत असं तुलना केली जाते. सुमारे 30,000 वर्षापूर्वी इथे एका ज्वालामुखीचा उद्रेक झाला होता. हा मित्रांनो, ज्वालामुखी, जिथे आज शांत झाडं आहेत, मंदिरं आहेत आणि पाऱ्यावरून लोक उगम शोधतात, तिथं कधी काही पृथ्वीच्या आतल्यात अग्नी उफाळून आला होता. ज्वालामुखीचा उद्रेकच समजा. त्या उद्रेकामुळे जमिनीखाली भेगा तयार झाल्या आणि त्यातून जमिनीच्या खोल भागातील उष्ण पाण्याचे झरे वर यायला लागले. आजही या कुंडात जे गरम पाणी येतं ते पाणी जमिनीच्या खोल थरातून शेकडो मीटर खोलवरून वर येतं. त्या पाण्यात सल्फरसारखी नैसर्गिक खनिजं असतात, जी शरीरासाठी औषधी मानली जातात. मित्रांनो, हे पाणी थांबत नाही, सतत वाहत राहतं. जणू पृथ्वीच्या हृदयातून बाहेर पडणारा एक अखंड श्वास आहे असं आपण समजू शकतो.
इतकंच नाही, हे जे जागा आहे हे एक इतिहास सांगते की जेव्हा पेशवे चिमाजी अप्पांनी वसईच्या लढाईत वसई किल्ला जिंकला होता, विजय मिळवला होता, तेव्हा त्यांचे सैन्य थकलेले होते, जखमी होते आणि त्रस्त झाले होते. म्हणून ते इथे आले. या गरम पाण्याच्या झऱ्यामध्ये त्यांनी स्नान केलं, जखमा भरल्या आणि थकवा विरघळला आणि इथंच त्यांना शरीराचा नव्हे तर आत्माच्या ऊर्जेचा अनुभव झाला. तेव्हापासून मित्रांनो, इथे येणं ही केवळ धार्मिक यात्रा नाही, ही एक उपचाराची वाट आहे असे समजले जाते. मित्रांनो, आता आपण हे सायन्सदृष्ट्या आणि नैसर्गिकदृष्ट्या आपण हे इतिहास जाणून घेतला, पण इथे पुराणानुसार किंवा लोककथानुसार दुसरी पण स्टोरी आहे, ते पण आपण जाणून घेऊया. इथे वज्रेश्वरी देवीची एक शक्ती आहे. आता आपण वज्रेश्वरी देवीच्या दर्शनाला जाणारच आहे पुढच्या व्लॉगमध्ये. इथे वज्रेश्वरी मातेचे एक सुंदर असं मंदिर आहे. तिने एकदा एक भयंकर राक्षसाचा वध केला होता. त्या राक्षसाचं नाव काही कथांमध्ये कालसूर असंही सांगितलं जातं. राक्षसाचा वध झाल्यावर त्याचे रक्त जमिनीवर सांडलं आणि जिथे जिथे ते रक्त पडत गेलं तिथे तिथे गरम पाण्याचे झरे फुटले. म्हणजे आज जे कुंड आपण बघत आहोत तेच या कथामागे वैशिष्ट्य आहे. मग हे खरं आहे का? धार्मिक दृष्टिकोनातून ही कथा देवीचं शक्तिक प्रतीक आहे. कुंडाचं उगम देवी कृपेने झाला असं मानले जाते आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून वज्रेश्वरी परिसर हे एक ज्वालामुखीचं क्षेत्र आहे. हजार वर्षापूर्वी या भागात ज्वालामुखीचा उद्रेक झाला होता. त्यातून जिओथर्मल सिस्टम तयार झाल्या आणि त्या ठिकाणी आजही गरम पाणी बाहेर येतं. या पाण्यात सल्फर खनिज असतात, म्हणूनच त्याला आरोग्यदायी मानतात. मित्रांनो, आता तुम्ही यावरून काय समजतात? देवी वज्रेश्वरीने एका राक्षसाचा वध केला आणि त्याचं रक्त जिथे जिथे सांडलं तिथे तिथे गरम पाण्याचे कुंड निर्माण झाले. आणि आज विज्ञान सांगत आहे की कुंड ज्वालामुखीच्या उष्णतेतून आले आहेत, पण श्रद्धा सांगते की ही शक्तीचं निशाणी आहे. काय खरं आहे आणि काय आख्यायिका हे वेगळा प्रश्न आहे, पण दोन्हीचे एकच उत्तर आहे की ही जागा खास आहे. आणि मित्रांनो, असे म्हणतात की तुम्हाला जर वज्रेश्वरी मातेचे दर्शन घ्यायचं आहे तर सर्वात पहिले तुम्ही इथे वज्रेश्वरी कुंडाला या, इथे आंघोळ करा आणि स्वच्छ मनाने मग वज्रेश्वरी मातेचं दर्शन घ्यायला जावा, असे एकच लोक म्हणतात. सो आम्ही पण इथे आलो, इथे आंघोळ केली आणि काही वेळानंतर आम्ही जाणार आहे वज्रेश्वरी मातेचं दर्शन घ्यायला. तिथपर्यंत तुम्ही कमेंट करून सांगा की हा व्लॉग कसा बनला आहे आणि तुम्ही पण इथे नक्की भेट द्या. सो पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये वज्रेश्वरी मातेचं दर्शन घ्यायला. सो तिथपर्यंत बाय बाय आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching.